नमस्कार. सीमाने कावेरीला म्हणजेच रमाच्या आईला फोन केलेला असतो. त्यामुळे कावेरी खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला लगेच सीमा म्हणते, कावेरी अगं तुझी मुलगी प्रेग्नेंट आहे, तिचे लाड करावे, तिचे कौतुक करावं असं तुला वाटत नाही का? तेव्हा लगेच कावेरी बोलते, हो ना, वाटतं ना. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अगं मग तिकडे काय करतेस, ये की आपण छान तिचं गोड कौतुक करूया. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की पाठीकडून रमा कावेरीला हाक मारते, आई. तेव्हा मात्र सीमा तो आवाज ऐकते आणि सीमा बोलते, कोण आहे तिकडे, रमा आहे? हा तर मला रमाचाच आवाज वाटतोय. त्यावेळेला लगेच कावेरी म्हणते, नाही गं, हा रमाचा आवाज नाही, अगं आमच्या इथे एक मुलगी आली आहे ना, तिचा आवाज आहे. त्यावेळेला सीमाला मात्र डाऊट आलेला असतो, पण सीमा काहीच बोलत नाही, ती शांतपणे असते. सीमा लगेच स्वतःशीच बोलते, नाही मला शांत बसून चालणार नाही, मला काहीतरी केलं पाहिजे, पण मी गप्प नाही बसणार. तेवढ्यात मात्र सीमाने फोन ठेवलेला असतो आणि सीमाला संशय आल्यामुळे सीमा अक्षयच्या बेडरूममध्ये गेलेली असते आणि लपून राहिलेली असते. तेवढ्यात मात्र तिथे माही आलेली असते आणि माहीला खूपच राग आलेला असतो. ती स्वतःच्या पोटाला जोरजोरात मारत असते आणि म्हणत असते, मला ना ह्या खोट्या प्रेग्नेन्सीचा कंटाळा आलाय, किती दिवस हा असं अशी उशी लावून पोटाला फिरायचं आहे, मला तर खूप कंटाळा आलाय, पण काय करू तेच कळत नाही. हे प्रेग्नेन्सीचं नाटक मला असंच चालू ठेवावं लागणार. खरंच माझ्या डोक्याला ताप आहे ताप, पण मला शांत राहून चालणार नाही, मला काहीतरी केलं पाहिजे, पण काय करू तेच मला कळत नाही, पण मी गप्प नाही बसणार, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, जे होईल ते होईल, पण मला आता लपून नाही राहायचं. तेवढ्यात मात्र सीमाचं लक्ष माहीच्या या सर्व कृत्यावर गेलेलं असतं आणि सीमाने स्वतःशीच ठरवलेलं असतं, बापरे ही तर रमा नाही तर ही माही आहे, खरी रमा तर सीमा म्हणजेच कावेरीच्या घरी आहे. माझंच चुकलं, मी असं कसं काय वागू शकते, खरंच मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय, मला तर समजतच नाही की काय करावं ते आता, पण जे काही आहे ते भयानक आहे, आता मला काहीतरी करावंच लागेल, शांत बसून चालणार नाही आहे एवढं मात्र नक्की. त्याच वेळेला लगेच सीमा बाहेर येते आणि माहीच्या सणसणीत थोबाडीत मारते आणि तिला फरफटत बाहेर घेऊन येते आणि जोरात जमिनीवरती फेकते. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने ओरडतो, आई कळतंय की नाही तुला, अगं ती प्रेग्नेंट आहे समजत नाही का, अगं जरा तरी विचार करून वाग. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय मी तुझी आई आहे, मला माहिती आहे काय बरोबर काय चुकते, अक्षय तू मला सांगायची गरज नाही, अरे एक नंबरची खोटारडी आहे खोटारडी, मला तर या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास एवढा त्रास होतोय की मी सांगू शकत नाही.
तेव्हा मात्र सीमा खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. खरं सांगायचं तर लवकरात लवकर मला काही तो निर्णय घ्यावाच लागेल.
नीट बोलशील का?
तेव्हा लगेच मोठ्याने सीमा बोलते, अक्षय ही तुझी रमा नाही, अक्षय ही माही आहे, माही. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आई प्लीज तू काय बोलतेस कळतंय का तुला? आई खरंच मला तुझ्या या बोलण्याचा त्रास होतोय आणि रमा प्रेग्नेंट आहे, ती दोन जीवांची आहे, तरीसुद्धा तू तिच्याशी असं गैरवर्तन कसं काय करू शकतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, अक्षय खरंच तुला असं वाटतं की तुझी आई असं वागू शकते? अक्षय तुझी आई तिच्या सुनेला एवढा त्रास देऊ शकते? अरे जरा तरी विचार करून बोल ना. त्यावेळेला अक्षय बोलतो, मग काय करू आई, मला खरं तर कळतच नाही तू कशी वागतेस ती. खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा त्रास होतोय आई, प्लीज जरा विचार कर. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सीमा बोलते, अक्षय अरे तुझा या मुलीवरती विश्वास आहे ना? अरे जरा विचार कर, जर का ही मुलगी प्रेग्नेंट असती तर कदाचित या मुलीच्या पोटात दुखू लागलं असतं, कारण मी एवढ्या जोराने तिला आपटलं तुझ्या भाषेत. तेव्हा मात्र अक्षय तिच्याकडे बघतच बसतो. त्यावेळेला लगेच माही पोटात दुखण्याचं नाटक करते. त्यावेळेला सीमाच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि सीमा माहीच्या सनसनीत थोबाडीत मारते. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, आई पुरे, आई खरंच पुरे कर, काय चाललंय तुझं? मला तर तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय अरे तुझा माझ्यावरती विश्वास नाही? अक्षय अरे तू असं कसं काय वागू शकतोस? त्यावेळेला अक्षय बोलतो, आई पुरे, मी खरंच सांगतोय आणि शेवटचं सांगतोय, मला या विषयावर नाही बोलायचं. मला एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा तू जे काही वागतेस ते चुकीचं आहे. तेव्हा लगेच सीमा बोलते, खरंच अक्षय मी चुकीचं वागतेय? थांब ना एक मिनिट. आणि ती रमाच्या म्हणजेच माहीच्या जवळ जाते आणि तिच्या पोटाला लावलेली उशी जोरात खेचून अक्षय समोर फेकते आणि अक्षयला म्हणते, घे, तुझी ही रमा प्रेग्नेंट आहे असं तुला वाटतंय ना? अरे ही प्रेग्नेंटच नाही, कारण ही खरी रमाच नाही. खरी रमा जर का तुला पाहायची असेल तर ती कावेरीच्या इथे आहे. अक्षय तू चुकलायस तुझ्या रमाला ओळखायला, त्यामुळे प्लीज जरा तरी सुधार. त्यावेळेला मात्र अक्षय खूपच चकित पडतो, त्याला काय बोलावं तेच कळत नाही. अक्षयला खूप मोठा धक्का बसलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, म्हणजे ही माझी रमा नाही? त्यावेळेला लगेच अक्षय असं बोलता सीमा बोलते, अक्षय अरे ही जर का माझी रमा असती तर मी तिच्याशी असं वागले असते? अक्षय अरे मी तिला माझी पोटच्या मुलीसारखं वागवते, मी तिच्यावरती पोटच्या मुलीसारखं प्रेम करते.
आणि तू म्हणतोस मी तिच्याशी असं वागेन? अक्षय, अरे ही रमा नाही तर ही माही आहे. खरं तर ही माही खूपच चांगली होती, पण आता ज्या पद्धतीने वागते स्वतःच्या स्वार्थासाठी, ती पद्धत मात्र चुकीची आहे आणि त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र माहीला खूपच राग आलेला असतो. माही खूपच चिडचिड करत असते. माही मोठ्याने बोलते, खूप झालं आता, तर मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. त्यावेळेला अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी काही करेन, पण मी शांत नाही बसणार. आत्ताच्या आत्ता तू माझ्या डोळ्यासमोरून चालती पड आणि परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. त्यावेळेला मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय, आपल्याला आपल्या खऱ्या रमाला आणायला जायला पाहिजे. अरे बिचारीने त्या काय काय भोगलंय तुला तर माहितीच आहे ना. अक्षय, मुळात तू तिला या घराबाहेर काढलंयस. अक्षय प्लीज तिला आत्ताच्या आता या घराबाहेर काढ. त्यावेळेला लगेच अक्षय माहीचा हात पकडतो आणि तिला घराबाहेर ढकलतो. त्यावेळेला शशिकांत डोक्याला हात मारतो आणि म्हणतो, वाट लागली, आता सगळंच संपलं. त्यावेळेला शशिकांत खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अक्षय आणि सीमा खऱ्या रमाला न्याय मिळवून देतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.